नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. जय गुरुदेव दिगंबरा. भक्तांनो, आजपासून दत्त जयंतीपर्यंत एक अतिशय दिव्य आणि चमत्कार उपाय सांगणार आहे. हा उपाय उंबराच्या झाडाशी संबंधित आहे आणि हजारो लोक सांगतात की कितीही कठीण इच्छा पूर्ण झाली, अडकलेली कामे सुटले, घरात पतीपत्नींची, मुलांची प्रगती सुरू झाली आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य झाल्या. जर तुम्हीही गुरुदेव दत्तांवर श्रद्धा ठेवत असाल तर हा उपाय एकदा करून बघाच. तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येईल, ही माझी खात्री आहे. उंबराचे झाड का दिव्य आहे? उंबरा उंबराचे झाड म्हणजे उंबर वृक्ष. दत्तगुरूंचा अत्यंत प्रिय वृक्ष मानला जातो. दत्तपुराणात, नाथ संप्रदायात आणि अनेक दत्तभक्तांच्या अनुभवात हे झाड चैतन्यमय असल्याचे वर्णन आहे. असे म्हणतात, उंबराखाली दत्ताचा वास असतो. जिथे उंबर असतो तिथे दत्तगुरूची कृपादृष्टी सहज पडते. हा उपाय दत्त जयंतीच्या दिवसामध्ये केले तर फळ अनेक पटीने वाढते. म्हणून हा उपाय दत्त जयंतीपर्यंत करावा. उपाय काय आहे? दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्ही उंबराच्या झाडाखाली जावे. शक्य असेल तर शांत वेळ निवडा आणि उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती? एक छोटा तुपाचा दिवा घ्या. हो, फक्त तुपाचा दिवा. खूप मोठी पूजा नाही, मोठा खर्च नाही, फक्त दिवा. दिवा अर्पण करण्याची पद्धत: उजव्या हाताने दिवा धरावा. झाडापुढे जय गुरुदेव दिगंबर म्हणावे. मनातील इच्छा मनातल्या मनात सांगावी. दिवा शांतपणे ठेवावा. हा दिवा इच्छा सिद्धी दीप मानला जातो. याचे काय फायदे आहेत? हा उपाय केल्यावर दत्तगुरूंची कृपा अशी वर्णिली जाते की अडकलेली कामे लवकर सुटतात, व्यवसायात खूप वाढ होते, घरातली भांडणे पूर्णपणे संपून जातात, मुलं शिकण्यात प्रगती करतात, नशीब चमकायला सुरुवात होते, कठीण इच्छा पूर्ण होते, मनाला शांतता मिळते. खूप भक्तांचा अनुभव आहे की अशक्य ही गोष्टी सहज शक्य होतात. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा.
आपल्याला एक कथा सांगते. ती कथा कुठली? एक महिला होती. घरात सतत अडचणी, पतीची नोकरी जात राहायची, मुलगा अभ्यासात मागे. तिने एका वृद्ध दत्तभक्ताकडून हा उंबराचा उपाय ऐकला. ती दररोज दत्त जयंतीपर्यंत तुपाचा दिवा अर्पण करीत राहिली आणि काय चमत्कार! तिच्या पतीला चांगली नोकरी मिळाली, मुलाचा अभ्यास सुधारला आणि घरात पूर्णपणे शांतता परत आली. ती म्हणायची, उंबराच्या झाडाखाली दिवा नाही, माझा विश्वास उजळला आहे. म्हणून हा उपाय तुम्ही करा. हा उपाय करताना एक महत्त्वाची गोष्ट, दिवा झाडाच्या खूप जवळ ठेवू नका. मातीच्या जागी ठेवावा आणि झाडास हानी न पोहोचेल याची आपण काळजी घ्यावी. दत्तगुरूंचे वचन. दत्तगुरू आपल्याला काय वचन देतात? भक्तांनो, दत्त जयंतीचा हा काळ अत्यंत शुभ आहे. या दिवसात केलेली प्रत्येक भक्ती दत्तगुरू शंभर पट फळ देतात. आजपासून सुरू करा. उंबराला दिवा अर्पण करा, मनातील इच्छा सांगा आणि बघा गुरुदेव दत्त तुमच्या आयुष्यात प्रकाश कसा आणतात. जय गुरुदेव दिगंबर, गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते चॅनलवरती जाऊन पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.